Ladki Bahin योजनेमध्ये ज्या महिलांच्या घरी चार चाकी आहे आता त्यांना त्या लाडकी बहिणी योजनेचा जो लाभ आहे तो मिळणार नाहीये. याच विषयी आता माझ्या बोलण्यासाठी पुण्यातील महिला आहेत. खरं तर आपण त्यांना त्यांच्या प्रतिक्रिया विचारूयात. आत्ता सरकारने सांगितलं की ज्यांच्या घरी चार चाकी आहेत त्यांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. कसं बघता याच्याकडे लाडकी बहीण योजनेसंदर्भात?
अ, चार चाकी आहे म्हणून ते पैसे देणार नाही. मतं मागताना त्यांनी हा विचार नाही केला का की ह्यांच्याकडे चार चाकी आहे किंवा ह्यांच्याकडे टू व्हीलर आहे म्हणून? तेव्हा तर त्यांनी सरसकट सगळ्या बहिणींना पैसे दिले. मग आता इलेक्शन झालं, सगळ्या गोष्टी त्यांचे सगळं झाले, सत्ता आली म्हणून मग त्यांना चार चाकी बहीण आठवली का की ह्यांच्याकडे चार चाकी, आता ह्यांना आपण पैसे द्यायचे नाही म्हणून. पण अ, हे चुकीचं आहे, जे हे चाललेलं आहे हे चुकीचं आहे. चार चाकी असो किंवा दोन चाकी असो. आणि आता तुम्ही त्यांचे फॉर्म बाद करणारे म्हणतात ते, ते कशासाठी? मग हे तुम्ही पहिल्यांदा का नाही केलं? लाड म्हणजे एकीकडे लाडकी बहीण म्हणता आणि एकीकडे दोडकी बहीण पण केली लगेचच. कोणाला दीड येतात तर कोणाला दोन येतात, कोणाला तीन येतात. असेही प्रकार आम्ही पाहिलेले आहेत आमच्यामध्ये की एकीला दीड आले तर एकीला दोन हजार आलेले आहेत. आणि आता चार चाकी बघणार, बंगला बघणार किंवा काय. आता कॉमन साधं रोडवरचा जरी भिकारी असला ना त्याच्याकडे सुद्धा आयफोन आहे. मग तुम्ही त्यांचेही पैसे कट करणार आहात का? मग हे जे चाललंय ते आमच्या मते चुकीचं आहे. हे.
नक्कीच चुकीचं आहे. काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला तरी मला तरी असं वाटतं की हे सगळं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे तुम्ही फक्त निवडणुकीपुरता आमचा वापर करून घेतला, हे नाही व्हायला पाहिजे. मग ह्याच्यामध्ये तुम्ही अं, निवडणुकीपुरतं आमच्याशी गोड बोललात, मग त्यावेळेस तुम्हाला आम्ही जेव्हा डॉक्युमेंट दिले त्यावेळेस तुम्हाला दिसलं नाही का? आम्ही पण लिगली सगळ्या गोष्टी केल्या ना, त्यावेळेस तुम्हाला दिसायला हवं होतं.
बर,
मग तुम्ही फक्त निवडणुकीपुरतं महिलांसोबत गोड बोललात, मग तिथं तात्पुरती लाडकी बहीण आली. हे नको व्हायला,
तुम्हाला नको म्हणजे ही योजना अशी चालू राहायला काय वाटतंय?
चालू राहायला हवी.
मला तर दोन महिन्याची आलीच नाही आणि हे सगळ्यांना मिळालं पाहिजे, कारण का आमची परिस्थिती एक तर चालू करायला नको होतं आणि केली आहे तर सगळ्यांना मिळायला पाहिजे.
हा, बर बर. आता म्हणतात की ज्यांच्याकडे चार चाकी आहे त्यांना बर, पण असं सरकार आता काय, हा, पण आता जर त्यांनी हळूहळू सगळं जर हे केलं तर चार चाकी त्यांचे बंद होणार असं म्हणताय सरकार.
आमच्याकडे तर काहीच नाही आहे. मग आम्हाला सगळ्यांनाच मिळायला भाऊ. नाही नाही, चारचाकीवाल्यांना पण मिळाले पाहिजे. मग पहिलेच त्यांनी क- तसं करायला पाहिजे होतं की ज्याच्याकडे चारचाकी आहे त्यांनी फॉर्म भरूच नाही.
हम्म. बर, आता वेगवेगळे नियम अटी लावले जातात. काय वाटतंय तुम्हाला आता?
मला तरी वाटतं हे चुकीचंच आहे. त्यांनी सरसकट सगळ्यांनाच द्यायला पाहिजे.
हम्म.
कारण तुम्ही देताना असं पहिल्यांदाच कट करायला पाहिजे होते ना की हे चार चाकीवाले नको, हे शेतीवाले नको, त्याच्याबरोबर सगळेच अं, हे होतात.
हम्म. हम्म.
आता एखाद्याकडं नाहीच आहे चार चाकी आणि त्याला मिळाले आणि ज्याच्याकडे काहीच नाही आणि त्याला नाही मिळाले, तर हेच सरकारचं हे आहे ना.
हम्म. बर,
त्यात अं, बायकांचा काय हे त्याच्यात हे मग तुम्ही सांगितलं म्हणून सगळ्या भगिनींनी भरला फॉर्म.
दोष सरकार चुकीचं करतंय,
मग त्यांनी सरसकट सगळ्यांना द्यायला पाहिजे.
असे नियम अटी नाही लावायला पाहिजे.
नाही.
काय वाटतंय तुम्हाला?
ही सरकारी योजना आहे, ही सरकारी योजना सगळ्यांनाच मिळाली पाहिजे.
हम्म.
ज्या गोरगरीब आहे, श्रीमंत असू द्या. का तर तुम्ही ऑलरेडी उच्चारताना काय केलंय, लाडकी बहीण हा उच्चार केलाय, तर मग आता का फरक करायचा ना? सगळ्यांना ही योजना भेटलीच पाहिजे.
आणि एक तर ह्यांनी ही योजना कधी केली? निवडणूक यायच्या आधी. का आता ह्यांना लोकसभेला कमी तिकीटं मिळाली होती म्हणून आता ही जी आमदारकीची निवडणूक झाली त्याच्यामध्ये सगळीकडे ह्यांना सीटं हवी म्हणून त्यांनी ही योजना काढली का? आता हा प्रश्न आम्हाला सारखा सतवतोय.
पण आता ते म्हणतात की चार चाकी ज्यांच्याकडे आहे आम्ही त्यांचं बंद करू, कसं वाटतं म्हणजे
का चारचाकी? त्या लोक त्यांना मन नाहीये, त्यांना वाटत नाही सरकारी योजना भेटावी आपल्या सगळ्यांना? वाटतच ना. त्या चारचाकीमधनं फिरतात म्हणजे त्यांना मन नाही का? त्यांना नाही का सरकारी कोणती योजना भेटावी? ह्याच्यातून अजून सरकारी योजना येतील, मग आता त्याच्या पुढच्या पण भेटणार नाही का? आत्ताची परिस्थिती वेगळी, आत्ता चारचाकी आहे, अजून सहा महिन्यांनी चारचाकी नसल, मग तेव्हा काय करायचं त्यांनी? हा कुठंतरी आधार भेटतोय महिलांना, काही जणांची घरं चालली आहेत, काही जणांना काहीतरी साधक भेटतंय, तर ही क बंद केली नाही पाहिजे. माझी तरी हीच इच्छा आहे.
सरकार चुकीचं करतंय असं?
हो, चुकीचं करते. सत्तेत येण्यासाठी मग त्यांनी ह्या योजनेचा उपयोग केला का?
नक्कीच आपण पाहतोय की या पुण्यातल्या महिलांच्या प्रतिक्रिया होत्या, त्यामुळे यांनी सर्वांनी जे आहे ती Ladki Bahin योजनेसंदर्भात नाराजी व्यक्त केलेली आहे की सरकारने योजना सरसकट द्यावी, असे काही नियम अटी लावू नये. कॅमेरामॅन आदर्श कटकेसह सचिन जाधव, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.